एकेकाळी मुंबईत अंडरवर्ल्डची प्रचंड दहशत होती, मोठमोठ्या टोळ्या होत्या. कधी कधी या टोळ्यांची आपापसातच वाद व्हायचे आणि जे गुन्हेगार पोलिसांच्या हाती लागत नसायचे ते टोळी युद्धात मारले जायचे. 1995च्या नंतर मुंबईतील अंडरवर्ल्डचं युग संपलं, पण पुण्यासारख्या शहरात आजही गजा मारणे, घायवळ यांच्यासारख्या गुंडांच्या टोळ्या सक्रिय आहेत आणि यांचेही आपापसात अनेकदा वाद होत असतात. शहरातल्या या टोळ्या पाहून जिल्हा स्तरावरही गुंड तयार झाले आणि त्यांच्याही टोळ्या बनल्या. दहशत तयार करून पैसा कमावणे हा या टोळ्यांचा प्रमुख व्यवसाय बनला. त्या त्या जिल्ह्यातले राजकारणी या टोळ्यांना निवडणुकीच्या काळात जिंकून येण्यासाठी वापरू लागले आणि गरज पडेल तेव्हा खंडणीसाठीही या टोळ्यांचा वापर होतो. बीड जिल्ह्यातल्या टोळ्यांचीही अशी स्टोरी आहे. शिरूर तालुक्यात काही दिवसांपूर्वी अटक झालेला गुंड सतीश भोसले हा जशी पार्टी नावाने टोळी चालवायचा तशीच रक्तरंजित संघर्षाची किनार असलेली टोळी केज तालुक्यातही होती आणि याच टोळीने एकमेकांवर वर्चस्व दाखवण्यासाठी मोठमोठे कांड केले. संतोष देशमुखांच्या हत्येनंतर आरोपींनी जे जबाब दिले त्यात एक नाव समोर आलं, ते म्हणजे सुग्रीव कराडचं. हा तोच sugriv karad आहे ज्याची निष्ठा जिथे पैसा तिथे असते. आधी धनंजय मुंडेंचा कार्यकर्ता म्हणून मिरवणाऱ्या सुग्रीव कराडने नंतर बजरंग सोनवणेंसाठी काम केलं आणि आपण खासदाराचा माणूस आहोत हे तालुक्यात मिरवायला लागला. पण ज्या sudarshan ghule गँगने सुग्रीव कराडचं नाव घेतलंय त्याचा संतोष देशमुख प्रकरणाशी नेमका संबंध काय होता? जो sudarshan ghule गुंडगिरी सुग्रीव कराडच्याच तालमीत शिकला तो घुले पुढे चालून सुग्रीव कराडलाच कसा नडू लागला त्याची A to Z story मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय story.com. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी महत्त्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर फॉलो करायला विसरू नका. केज तालुका हा तसा ऊसतोड कामगारांचा तालुका म्हणून प्रसिद्ध आहे. या तालुक्यातल्या गावागावात शेती आणि त्यानंतर मुकादमकी हा व्यवसाय मानला जातो. मुकादम ऊसतोड कामगारांच्या टोळ्या घेऊन कारखान्यावर जातात आणि त्यातून पैसा कमावतात. पण मुकादमकीच्या नावाखाली आणखी काही टोळ्या तालुक्यात तयार झाल्या आणि या टोळ्यांनी कोयता हातात घेतला तो लोकांच्या गळ्याला लावण्यासाठी. याची सुरुवात होते सुग्रीव कराडपासून. गेल्या 20 वर्षांपासून तांबवा गावच्या सुग्रीव कराडची धारूर आणि केज तालुक्यात प्रचंड दहशत आहे. ज्याची सत्ता त्याच्या जवळ जायचं, त्याला निवडणुकीत मदत करायची अशी सुग्रीव कराडच्या कामाची पद्धत असल्यामुळे त्याच्यावर कधीही कारवाई होत नाही. विशेष म्हणजे कांड किती मोठं असलं तरी ते करण्यासाठी सुग्रीव कराडचे माणसं असतात आणि त्यामुळे सुग्रीव कराडचं नाव कुठेही येत नाही. पण 2 वर्षांपूर्वी sugriv karad एका बलात्कार आणि अॅट्रॉसिटी केसमध्ये फसला आणि त्याला तुरुंगातही जावं लागलं. sugriv karad खऱ्या अर्थाने चर्चेत आला तो काही वर्षांपूर्वी झालेल्या केज नगर परिषदेच्या निवडणुकीत bajrang sonawne यांच्या मुलीचा सुग्रीव कराडने या निवडणुकीत पराभव केला. विशेष म्हणजे bajrang sonawne तेव्हा एकत्रित राष्ट्रवादीत होते आणि तरीही त्यांचा पराभव झाला. या निवडणुकीत खर्च करण्यासाठी सुग्रीव कराडने जो काही पैसा वापरला तो वाल्मिक कराडकडून मिळाला असा bajrang sonawne गटाचा आरोप असायचा. bajrang sonawne याच गोष्टीमुळे प्रचंड नाराज होते आणि पुढे त्यांनी धनंजय मुंडेंची साथ सोडण्यासाठीही हेच कारणीभूत ठरलं.
बजरंग सोनवणेंच्या जवळचे लोक सांगतात की वाल्मिक कराडांनी सुग्रीव कराडला बळ दिलं आणि हर्षदा सोनवणेंना पाडलं. बजरंग सोनवणेंसाठी हा पहिला राजकीय धक्का होता आणि त्यानंतर दुसरा राजकीय धक्का बसला तो विष्णू चाटेच्या रूपाने. वाल्मिक कराडांनी बजरंग सोनवणेंचं महत्त्व कमी करण्यासाठी विष्णू चाटेला बळ दिलं. तालुक्यातली प्रत्येक गोष्ट बजरंग सोनवणेंऐवजी विष्णू चाटे पाहू लागला. परिणामी नाराज असलेल्या बजरंग सोनवणेंनी अजितदादांची राष्ट्रवादी सोडली आणि पवारांच्या राष्ट्रवादीचा झेंडा हाती घेतला. ही झाली राजकीय स्टोरी. पण लोकसभा निवडणुकीनंतर जेव्हा बजरंग सोनवणे खासदार झाले तेव्हा सुग्रीव कराडने विधानसभा निवडणुकीसाठी पवार गटात प्रवेश केला आणि बजरंग सोनवणे यांनी त्यांचं पक्षात स्वागत केलं. सुग्रीव कराडची तालुक्यात दहशत वाढत होती, तर दुसरीकडे सुग्रीव कराडला टक्कर मिळत होती ती सुदर्शन घुलेकडून. तो sudarshan ghule जो सुग्रीव कराडच्या तालमीत तयार झाला होता. खरं तर sudarshan ghule हा एक असा गुंड होता ज्याला त्याच्या गावातलेही लोक घाबरत नव्हते, पण स्वतःची दहशत तयार करण्यासाठी सुदर्शन घुलेने टवाळखोर पोरांची टोळी तयार केली आणि विष्णू चाटेने या सगळ्या टवाळखोरांना बळ दिलं. 2 वर्षांपूर्वी भगवान बाबांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रमाचं आयोजन करण्यासाठी केजच्या शासकीय विश्रामगृहावर एका बैठकीचं आयोजन झालं. या बैठकीत sugriv karad आणि विष्णू चाटे यांच्यात शाब्दिक चकमक झाली. विष्णू चाटेची बाजू घेऊन sudarshan ghule थेट सुग्रीव कराडच्या अंगावर धावून गेला. त्या दिवसापासून खऱ्या अर्थाने sudarshan ghule विरुद्ध sugriv karad असा जाहीर संघर्ष सुरू झाला. पैशांची वसुली करणे, वेळ पडली तर एखाद्याचं अपहरण करून त्याच्या मनात स्वतःची दहशत तयार करणे असे उद्योग या गँग करायला लागल्या. सुग्रीव कराडची टोळी ही जवळपास गेल्या 20 वर्षांपासून जिल्ह्यात आहे आणि त्याच्या टोळीतल्या लोकांवर अपहरण, हत्या असे अनेक गुन्हे दाखल आहेत. 2005 मध्ये एका व्यापाऱ्याच्या डोळ्यात चटणी टाकून त्याला लुटल्याचा आरोप सुग्रीव कराडच्या टोळीवर होता आणि या बाबतीत केज पोलिसात गुन्हाही दाखल झाला होता. संतोष देशमुख हत्याकांड होण्याच्या आधी काही दिवस केज पोलिसात एक गुन्हा दाखल झाला होता. आरोप असा होता की अवादा कंपनीच्या अधिकाऱ्याला खंडणीसाठी उचलून नेलं आणि पाथर्डी तालुक्यातल्या भगवानगड परिसरात सोडून दिलं. या अपहरणाचा आरोप सुग्रीव कराडच्या गँगवर होता आणि टाकळी गावातल्या घुले आणि बारगजे या 2 व्यक्तींवर या बाबतीतला गुन्हाही दाखल झाला. सुग्रीव कराडने प्रयत्न करूनही त्याला खंडणी वसूल करण्यात अपयश आलं. यानंतरची स्टोरी अशी सांगितली जाते की ही खंडणी वसूल करण्याची जबाबदारी वाल्मिक कराडकडून विष्णू चाटेवर देण्यात आली. सुग्रीव कराडला जे जमलं नाही ते आपल्याला करायचे असं सांगून ही जबाबदारी विष्णू चाटेने सुदर्शन घुलेवर टाकली. सुग्रीव कराडला न जमलेलं काम आपल्याकडे आल्यामुळे सुदर्शन घुलेची गँग मोहीम फत्ते करण्यासाठी उत्साहात होती. पण अवादा कंपनीच्या गेटवर गेल्यानंतर मस्साजोगचे ग्रामस्थ आणि संतोष देशमुख यांनी घुलेच्या टोळीला चोप देऊन परत पाठवलं.
प्रतीक घुले हा या हत्या प्रकरणातला आरोपी याविषयी जबाबात सांगतो की आम्हाला मारणं हा आमचा अपमान होता आणि त्यामुळेच आम्ही बदला घ्यायचं ठरवलं. सुदर्शन घुलेला फक्त मारहाणच झाली नव्हती तर त्याचे व्हिडिओ पूर्ण तालुक्यात व्हायरल झाले. जो सुदर्शन घुले स्वतःची दहशत तयार करण्यासाठी वेगवेगळे गुन्हे घडवून आणतोय त्याच्यासाठी हा अपमान होता. या हत्या प्रकरणातलाच आणखी एक आरोपी जयराम चाटेने जबाबात असं सांगितलंय की संतोष देशमुखांच्या मागे sugriv karad उभा होता आणि त्यामुळे आम्हाला संतोष देशमुखांना अद्दल घडवायची होती. तालुक्यात sugriv karad विरुद्ध sudarshan ghule अशा गँग होत्या आणि सुग्रीव कराडने आपल्याला मारहाण झाल्याचं मत घुलेच्या गँगचं तयार झालं होतं. सुदर्शन घुलेला जे करायचंय त्यासाठी विष्णू चाटेने हिरवा सिग्नल दिला. याशिवाय प्रतीक घुले जबाबात पुढे असं म्हणतो की आम्हाला मारहाण हा walmik karad यांचा अपमान होता. परिणामी या टोळी युद्धातलं वर्चस्व सिद्ध करण्यासाठी घुलेच्या गँगने संतोष देशमुखांचा बळी दिला. सुग्रीव कराडचं नाव घेतलेला जयराम चाटेचा जबाब आता सुनावणीच्या वेळी समोर आलेला असला तरी तपासाच्या वेळीच आरोपींनी हे नाव घेतलं होतं. त्यानुसार पोलिसांनी sugriv karad आणि त्याच्या साथीदारांना बोलून त्यांचे जबाब नोंदवले होते. मात्र संतोष देशमुख हत्येत sugriv karad गँगचा संबंध न आढळल्यामुळे कराड गँगचं नाव आरोपींमध्ये समाविष्ट करण्यात आलं नाही असा अंदाज आहे. केज तालुक्यातलं हे एक टोळी युद्ध होतं जे गेल्या कित्येक दशकांपासून पोलिसांच्या डोळ्यांसमोर सुरू आहे. sugriv karad असेल किंवा sudarshan ghule यांच्यावर संघटित गुन्हेगारी सिद्ध होईल असे अनेक गुन्हे आहेत आणि यापूर्वी जर या टोळ्यांवर तडीपारी आणि मकोकासारखी कारवाई केली असती तर संतोष देशमुख हत्या प्रकरणही टाळता आलं असतं. त्या घटनेवर तुमचं मत लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.